आज आपण करतोय चकुल्या. त्यासाठी हे आपण घेतलेलं साहित्य, ह्या चमच्याने अर्धी वाटी तूर आणि अर्धी वाटी मूग ही डाळ घेतली. नंतर थोडासा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, अगदी छोटा एक टोमॅटो, हे जिरं, लसूण, आलं आणि ओलं खोबरं थोडंसं आणि एक दोन तीन हिरव्या मिरच्या. पुन्हा आपण थोडंसं फोडणीमध्ये लाल मिरची पावडर पण टाकणार आहोत. आता आपण दोन्ही डाळी शिजायला टाकायच्यात. त्यासाठी डाळ कुकर गरम करायला ठेवलाय आणि डाळी धुवून घेऊ. आपलं वरणाचं पाणी गरम झालेलं आहे, त्यात आपण डाळ टाकून घेऊ. नंतर हे टोमॅटो आणि कोथिंबीर, त्यातच हिंग, अर्धा चमचा हळद आणि एक चमचाभर धनेजिरे पूड. आणि आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊ. तेल आपलं गरम झाले, आपण त्यात जिरे, मोहरी, नंतर हिंग, कढीपत्ता आणि लसूण, आलं, खोबरं, जिरे त्याचं केलेलं वाटण. खोबरं तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. थोडंसं थोडी आपण शिजताना थोडी हळद घातलेली आहे तरी पण थोडीशी टाकली. आपलं आलं लसूण पेस्ट भाजून झाली. थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकून घेऊ आणि लगेच वरण. चकुल्याचं वरण तयार आहे. दोन ग्लास पाणी टाकून मस्त पातळ करून घेतले, कारण चकुल्या शिजल्यावर ते घट्ट होतं, त्यामुळं पाणी जास्त वापरायचं. जवळजवळ अडी अडीच ग्लास पाणी पडले आपलं. वरण आपलं उकळेपर्यंत आपण पाच चपात्याची कणिक मळून घेतली आणि एक चपातीचे चकुल्या म्हणजे लाटून चपाती लाटून चकुल्या कापून घेतल्या. वरण उकळल्यानंतर टाकून देऊ. आपलं वरण छान उकळले. आता आपण त्यात एक एक चपाती लाटून त्याच्या चकुल्या पाडून टाकून घेऊ आणि मध्ये आधी ढवळत राहायचं, म्हणजे ते घट्ट चिखल होत नाही त्याचा. आपल्या चकुल्या शिजून तयार झाल्यात. एक दहा ते बारा मिनिट पूर्ण पाच चपात्याच्या चकुल्या शिजायला वेळ लागला. अशा प्रकारे आपल्या वरण चकुल्या तयार आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही पापड खाऊ शकता कुठलाही. चला तर मग तुम्ही ट्राय करा, कमेंटमध्ये सांगा कसं होतंय. भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.